प्रचंड प्रतिसादामुळे सोलापूर येथे आमच्या सुवर्णपेढीच्या नव्या दालनाचा उद्घाटन सोलापूर येथे होणार आहे. त्यामध्ये महत्त्वाचं की सात रस्ता स्टेशन रोड यतिराज हॉटेल समोर आहे आणि भव्य 6000 स्क्वेअर फुटाचं दालन सोलापूरवासियांसाठी उपलब्ध आम्ही केलेले आहे. त्यामध्ये सर्वप्रथम थोडी आमच्या सुवर्णपेढीची माहिती सांगतो. ही आमच्या आता सातवी जनरेशन आहे, आता आम्ही कार्यरत आहे. त्याची सुरुवात ही बारामतीपासून झालेली आहे आणि इतर शाखा होत गेलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे आमच्या ज्या कोर व्हॅल्यू आहेत, आम्ही यात कुठली तडजोड केली नाही. त्यामध्ये शुद्धता, परंपरा, विश्वास, पारदर्शकता आणि नाविन्य या पंचसूत्रीवर आधारित असलेले व ग्राहकांचा विश्वास संपादन केलेलं, त्यायोग्य ग्राहकांचा कमवलेला अढळ विश्वास व ग्राहकांचे असणारे प्रेमाचे संबंध या पंचसूत्रीवर आधारित, भक्कम पायावर आधारित असलेली ही सुवर्ण पिढी ही आमच्या यशाची वैशिष्ट्ये आहे. यामध्ये माझे आजोबा स्वर्गीय चंदुलाल शहा हे परमपूज्य 20व्या शतकातील प्रथमाचार्य चारित्र चक्रवर्ती समाधी सम्राट शिक्षक शांतीसागर महाराजांचे परमभक्त होते आणि माझे वडील स्वर्गीय श्रीमान शेठ जिनदत्त चंदुलाल शहा यांच्या अथक परिश्रमाने स्थापन झालेली चंदुकाका सराफ ही सुवर्णपेढी गेली 197 वर्ष सोन्याच्या शुद्धतेसाठी व पारदर्शक व्यवहारासाठी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. आता जे हॉलमार्कचे दागिने आपण म्हणतो ना, तर जेव्हा हॉलमार्कचे दागिने म्हणजे काय, हे आता ग्राहकांना आपण माहिती करून देते. हे ग्राहकांना त्यावेळेस पूर्वी काळात माहिती नव्हतं, तर त्याच्या कितीतरी पूर्वीपासून आमच्या पूर्वजांनी शुद्धतेची अंमलबजावणी करीत होते आणि गुरु महाराजांचा आशीर्वाद आणि पूर्वजांनी घालून दिलेल्या मार्गानुसार आम्ही यशस्वी निरंतर वाटचाल करीत आलो आहोत. बारामती.
सस्नेह निमंत्रण. जगातील सर्वात मोठे अभिनव असे एकमेव सोलापुरातील 30,000 असंघटित कामगारांचे पथदर्शी महत्त्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशन, मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर. पंतप्रधान आवास योजना शहरी अभियानांतर्गत माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते भव्य घरकुलांचा हस्तांतरण सोहळा, हक्कांच्या घरांचा चावी प्रदर्शन सोहळा.
शुक्रवार दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता रेनगरच्या पहिल्या टप्प्यातील 15,000 लाभार्थ्यांना मिळणार स्वप्नातील घरांची चावी. स्थळ रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशन, मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर. आपले विनीत कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, रेनगर संस्थापक मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार. Comrade Nalinitai Kalburgi, chairman Renagar. Comrade Yusuf Shaikh major, सचिव रेनगर. संयोजक रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशनचे सर्व पदाधिकारी व संचालक मंडळ. स्वागतोत्सुक वसंत विहार रियालिटी प्रायव्हेट लिमिटेड.